Kaveri नदीतून पाणी वाटपासंदर्भात सुप्रीम कोर्टाने जो निकाल दिला त्यावरून कर्नाटकमध्ये हिंसाचार उसळला आहे. आता कर्नाटकीय जनतेला अन्याय म्हणजे काय हे समजले, परंतु याच कानडी जनतेने marathi भाषा भाषिकांवर जो अन्याय केला त्याला काय म्हणावे असा सवाल शिवसेनेने यावेळेस केला आहे. सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्णयानुसार कर्नाटकने Kaveri नदीतून रोज पंधरा हजार क्युसेक पाणी तामिळनाडूला सोडावे असा आदेश देण्यात आला आहे. या निर्णयामुळेच कर्नाटकमध्ये हिंसाचार उसळला आहे. कर्नाटकमधील जनता रस्त्यावर उतरली आहे. त्याचप्रमाणे त्यांनी या कर्नाटकमधील तामिळ संस्थेचे कार्यालय देखील फोडण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु ह्या प्रकरणावर शिवसेनेच्या मुखपत्र असलेल्या सामनातून टीका करण्यात आली आहे. कर्नाटकीय जनतेने marathi जनतेला आपला शत्रू मानून त्याला नेहमीच विरोध केला, marathi शाळांची मुस्कटदाबी केली, त्यांच्यावर अन्याय केले. परंतु आता केवळ तामिळनाडूला पाणी सोडणे हे जर या कानडी जनतेला अन्याय वाटत असेल तर हा त्यांचा ढोंगीपणा असल्याचा आरोप आणि घणाघाती टोला शिवसेनेने यावेळेस लगावला आहे. या संपूर्ण प्रकरणाची विस्तृत माहिती जाणून घेण्यासाठी तसेच देशभरातील अनेक महत्त्वाच्या घडामोडींबद्दल ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लॉग इन करा loksatta डॉट कॉम.